नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. sindhudurgaतील माकडांची होणार प्रगणना, sawantwadi one विभागाकडून उपाययोजनेचं महत्त्वपूर्ण पाऊल. Vengurla तालुक्याला वादळी वाऱ्याचा फटका, एक लाख ऐंशी हजार रुपयांचं नुकसान. काल रात्री या सुमारास आलेल्या वादळी वाऱ्यामुळे लहान होडी vengurla समुद्रात बुडाली. या दुर्घटनेत चार खलाशी बुडाल्याची भीती व्यक्त केली जाते, तर तिघेजण पोहून किनाऱ्यापर्यंत पोहोचलेत. बुडलेल्या खलाशांचा शोध काल रात्रीपासून सुरू आहे. अपघात करून पसार झालेल्या कार चालकाला पुण्यात अटक. जाणवलीत पादचारी ठार प्रकरण, kankavli पोलिसांची कारवाई. पुढील तीन दिवसात कोकण किनारपट्टीवर पूर्व मौसमी पावसाच्या जोरदार सरींची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये कडकडाट आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.